पटकन यायचे फाट. हा, आणि शंतनू शेडगे, शंतनू शेडगे पटकन पैलवान तयार राहा म्हणल्यावर राव. शंतनू शेडगे एक एक क्षण वाचवा राव, मुलं तयार ठेवा. पाच होळी, पाच होळीचा वारे बाबा बहादर. समोरून झोळी दोन्ही आता आपल्या समोर पक्का पहा, याला झोळी डाव म्हणतात. झोळी बांधली. दुसरा पुकार शंतनू शेडगे. अहो लवकर पाठवा राव, पोरं कपडे घालू नका सांगितलं ना. दुसरी फेरी कपडे घालू नका. आता ही दुसरी फेरी चालू आहे, आता कुस्ती झाल्यावर कपडे घाला. तिसरी फेरी नंतर होणार. निळा आहे का? निळा आहे का त्याला का शिवून बघा. पट्टी बांधा पाया, दोन पट्ट्या बांधा.
काली पट्टी बांध त्याला, चल.
काय गव्हाणे सर, गव्हाणे सर दोन्ही पायात बांधा. पुढचे तयार राहा. अडतीस किलो.
या स्पर्धेच्या निमित्तानं बाबाचो बाळाचो फराडे इनामदार माजी संचालक घोडगंगा सहकारी कारखाना, त्याचबरोबर बाबाचो फराडे व्हाईस चेअरमन घोडगंगा सहकारी साखर कारखाना आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचबरोबर संभाजी नाना वराळे, पंडित पंडित आप्पा फराडे माजी चेअरमन मांडवगण दूध संघ, अंकुशराव अण्णा शितोळे कुरुमकर पाहुणे मांडवगण फराडा, सुनील नाना जगताप संचालक घोडगंगा, अशोक नाना फराडे माजी उपसरपंच मांडवगण, बाळकाका फराडे माजी संचालक घोडगंगा, विकास भाऊ वराळे, विलास भाऊ वराळे, काकासाहेबजी खळदकर अध्यक्ष किसान मोर्चा शिरूर, आत्माराम बापू फराडे माजी पहिलवान संभानाना फराडे चेअरमन छत्रपती सोसायटी, राहुल शेठ फराडे अध्यक्ष के आर कंस्ट्रक्शन, बळीराम बिभीषण काका फराडे सदस्य ग्रामपंचायत, राजेंद्रजी दरेकर संचालक मांडवगण फराडा, गणेशराव थोरात ग्रामपंचायत सदस्य मांडवगण, शहाजी आडावे ग्रामपंचायत सदस्य, अशोकराव जगताप उपसरपंच मांडवगण.
वा, काय ब्रिज केले, काय ब्रिज केले पोरानं पहा. वा वा वा. अथर्व कोरपे का? अथर्व कोरपे,
आपणा सर्वांचं या ठिकाणी तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं सहर्ष स्वागत.
चला ठीक आहे, चला पुढचे स्वराज आरगडे.